येवला तालुक्यातील पिंपळगाव लेप येथे रेणुका देवीचा यात्रोत्सव सोहळ्यासाठी सव्वीस ऑक्टोबर रोजी सकाळी नऊ वाजता देवीच्या सभा मंडपात ग्रामस्थांची बैठक पार पडली. ही यात्रा त्रिपुरारी पौर्णिमेला म्हणजेच बुधवार दिनांक पाच नोव्हेंबर ते सहा नोव्हेंबर रोजी संपन्न होणार आहे. रेणुका देवीच्या यात्रेसाठी महाराष्ट्रातून हजारो भाविक देवीच्या चरणी नतमस्तक होत आहेत. या यात्रेत शेकडो दुकानं थाटली जातात. त्यासाठी साफसफाई करणं, देवी मंदिरात विद्युत रोषणाई करणं, लोकमनोरंजनासाठी लोकनाट्य तमाशा मंडळांचं आयोजन करणं, कुस्ती दंगली यासारख्या अनेक यात्रेसाठी लागणारा खर्च लोकवर्गणीतून केला जातो. यावर ग्रामस्थांनी विचारविनिमय करून चर्चा केली तर यात्रेसाठी पंच कमिटीची उत्सुकता दाखवणाऱ्या पंच कमिटीची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी गावातील ग्रामस्थ तसेच तरुण युवक उपस्थित होते.
आज पिंपळगाव लेप येथे सालाबादप्रमाणे त्रिपुरी पौर्णिमा दिनांक पाच अकरा दोन हजार पंचवीस रोजी पिंपळगाव लेप ग्रामदैवत रेणुका माता याचा यात्रा उत्सव असल्या कारणाने या ठिकाणी मंदिरात गावातील सर्व ग्रामस्थांच्या वतीने पंच कमिटीची निवड करण्यात आली. त्यामधील गावातील सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. सर्वांच्या सहमतीने आज पंच पंचांची निवड झाली आणि त्यांनी ही यात्रा सर्वांनी हातभार लावून पार पाडावी असे सर्वानुमते ठरले.
Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.